लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करता मग.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आजू झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत, तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या. ठीक आहे ना, ऑगस्टचे काही पैसे आले तर सप्टेंबरचे जेवढे तुम्ही पैसे
ताई, सांगा काय दाखवा.
राणा असं उभं राहा.
पाण्यातच होतं हे सगळं.
तिथवर पाणी होतं साहेब, वरच्या त्या लिंबाच्या दुपकापर्यंत. तिथवर ते ऊसाची फक्त वरचे शेंडे दिसू लागले. वाडा.
किती एकर आहे? 5 एकर आहे.
राजा भाऊ.
मला जाऊ द्या राजे, थांबा, मला जाऊ द्या, थांबा.
मला
लाख रुपये खर्च झाला आणि काय करायचं म्हणून आम्हाला कळालं. आमचा कडबा सुद्धा वाहून गेला,
कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, मुळे कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथं बैल बांधलेली इथं. 1-2 लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करता मग.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आजू झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत, तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या. या ठिकाणी वेगवेगळ्या मुली देणार. त्या भरपूर गेलेल्या जमिनीत, त्या जमिनीवर त्या घरांना आपण 20 किलो धान्य, म्हणजे 10-10 किलोचे असेल, 20 किलो, 10 किलो गहू मी एक जणाला या ठिकाणी देईल. बाकी सगळे प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत, हे सगळे आपल्याला त्या ठिकाणी वाटप करतील. याच्या पलीकडे आपल्या जर कुठल्या अडचणी असतील तर ते सांगा, कारण यावेळेस ना ऊस, ना कापूस, ना सोयाबीन काहीच आपल्या हाताला लागत नाही. सगळ्यांना हे वाटप होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.